राऊ आज ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेचा संयुक्त मोर्चा आहे गेल्या काही दिवसातला हा दुसरा मोर्चा याआधी आपण नाशिक महापालिकेवर हा मोर्चा काढला होता आज ठाणे महापालिकेतल्या भ्रष्टाचार आणि स्थानिक समस्यांवर दोन्ही पक्षांचा संयुक्त मोर्चा आहे ठाण्यात आज एक महानगरपालिकेवर शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा एक मोर्चा निघतो आहे आणि कारण स्पष्ट आहे ज्या मोर्चा मुख्यमंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात ते ज्या भागाच प्रतिनिधित्व करतायत त्या महानगरपालिका हद्दीत जी गुंडगिरी जी दरोडेखोरी जो भ्रष्टाचार जी लाचलुचपत सुरू आहे त्या विरुद्ध हा मोर्चा आहे ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त त्यांना मुंबई पोलिसांच्या लाचलुचपक लाचलुचपत प्रतिबंधक किंवा ईओडब्ल्यू असं म्हणा त्यांनीच कारवाई करून अटक केली पन्नास लाखाची लाच स्वीकारताना हे उपायुक्त हा जो पक्ष आहे मिंदेगड त्यांचे हस्तक होते संपूर्ण महापालिकेमध्ये अशा प्रकारे लुटमार करणाऱ्या हस्तकांचा भरण आहे अख्ख्या शहरात आणि जिल्ह्यात एक प्रकारे जे वातावरण आहे ते महाराष्ट्राला कलंक लावणार आहे मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो त्यांनी दत्तक घेतलेल्या नाशिक मध्ये जी गुंडगिरी विरुद्ध मोहीम सुरू केलेली आहे आणि कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कोण कोणत्या पक्षाचा आहे याची फिकीर न करता त्यांनी पोलीस आयुक्तांना जे आदेश दिलेले आहेत की गुंडगिरी मोडून काढा अशा प्रकारचे आदेश त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या गुंडगिरी विरुद्ध देणं गरजेचं आहे गणेश नाईक एक ज्येष्ठ नेते आणि मंत्री आहेत त्यांनी सुद्धा या रावणराज विरुद्ध आवाज उठवलेला आहे आणि मी त्यांचे अभिनंदन करीन कि त्यांनी सर्व हरामखोरी मोडून ठाण्यामध्ये जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी जनता दरबार सुरू केले आणि आज आम्ही या अन्यायाविरुद्ध या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना आणि मनसे एकत्र होऊन मोर्चा काढत आहोत राऊत तुम्ही म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करता नाशिकमध्ये त्यांनी जे धोरण स्वीकारलेलं आहे तिकडची गुन्हेगारी मोडून काढण्यासंदर्भात पण अलीकडच्या काळात दिसून आलं की नाशिक मध्ये असे अनेक वादग्रस्त प्रवेश भाजप मध्ये झाले त्याचं काय भाजप मधल्या नगरसेवकांना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सोडले नाही किंवा ज्याने अलीकडच्या काळात भाजप मध्ये प्रवेश केला अशा गुंडांच्या टोळ्यांचा सुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहतोय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पूर्णपणे बिमोड करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे हा नाशिकच्या पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे तसे आदेश आहेत हे यांचे अड्डे उद्ध्वस्त करा मग तो भारतीय जनता पक्षाचा आहे का तो शिवसेनेचा आहे का तो काँग्रेसचा आहे का तो राष्ट्रवादीचा आहे का जनतेला छळणारा आणि शहरात दरोडेखोरी करणाऱ्यांना दयामाया दाखवू नका हे जर धोरण असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि नाशिकमध्ये मला तिकडले आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून ती कारवाई होताना दिसते अशा प्रकारची कारवाई ठाण्यात व्हावी नाही पण पुणे अपवाद आहे का कारण पुण्यामध्ये कारण सध्या देशाच्या नकाशावर पुणे गाजत आहे घायवय प्रकरण असेल विविध गॅंग असतील पुण्याकरणामध्ये घायवळ प्रकरणात सुद्धा रवींद्र धंगेकर काही का धक्कादायक माहिती आजही पत्रकार परिषदेत समोर आणणार आधी त्यांच्या पक्षाकडून त्यांना समज दिली गेलेली आहे की माहिती दंगा नको असे आदेश त्यांना बघा पुणे हा एकेकाळी विद्येचं माहेरघर होतं सांस्कृतिक शहर होतं आज पुणे हे अजितदादा पवारांमुळे आणि नंतर भाजप मधल्या काही घटकांमुळे गुंडांच माहेर झालेलं आहे कोयता गँग ही संकल्पना पुण्यातून बाहेर आली पोलीस आयुक्त काय करताय तिकडले पोलीस आयुक्त जे कोणी आहेत त्यांनी नाशिकच्या पोलीस आयुक्तांकडून नाशिक शहरात जे काय घडामोडी सुरू आहेत त्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि हे राज्याच्या गृहमंत्र्यांचं जबाबदारी आहे पुण्यामधले एक मंत्री केंद्रात आहेत आणि ज्या प्रकारे पुण्याची बदनामी सुरू आहे ती गंभीर बाब आहे पुण्यामध्ये सुद्धा ठाण्या इतकीच जबरदस्त गुंडगिरी सुरू आहे सर आज काँग्रेसची बैठक आहे त्यापूर्वी हर्षवर्धन सत्ताळांनी त्याची भूमिका महाविकास आघाडीमध्ये नवा विडू नको अशी स्पष्टपणे जाहीरित्या दर्शवली होती आज बैठक आहे काय मनसेचा महाविकास आघाडीमध्ये सहभाग होण्याच्या बाबतची काही चर्चा किंवा हर्षवर्धन सत्ताळांचं म्हणणं असं आहे कि महाविकास आघाडी मनसेला घ्यायचं असेल तर तो निर्णय दिल्लीतून होईल हे तुम्हाला पटतय नाही त्यांचं म्हणणं बरोबर आहे आणि दिल्लीमध्ये आम्ही चर्चा करत आहोत किंवा आमची चर्चा झाली आहे काल सुद्धा माझ सरचिटणीस वेणुगोपाळ यांच्याशी काही विषयावर चर्चा झालेली आहे मी राहुलजींशी पण चर्चा करीन आम्ही उद्धवजी खरगे साहेबांशी चर्चा करते प्रश्न तो नाहीये उद्याचं जे शिष्टमंडळ आहे ते सर्व पक्षीय शिष्टमंडळ आणि अराजकीय शिष्टमंडळ आहे हे हर्षवर्धन सकाळने समजून घेतलं पाहिजे हा विषय एका पक्षाचा नाही मतदार घोटाळे घोटाळे निवडणूक यंत्रणेतला भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाची यंत्रणेवरची दडपशाही याच्यावर एकत्रित आवाज उठवणं गरजेचं आहे म्हणून तर राहुल गांधी यांनी सगळ्यांची मदत घेतली या विषयात एकट्याचं कामच नाहीये उद्या आम्ही सर्व पक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोपलिंग मैना भेटतो एक निवेदन देत आहोत त्यांच्याशी चर्चा करत आहोत त्यानंतर उद्या दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत या शिष्टमंडळात माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब माननीय हर्षवर्धन सकपाळजी माननीय राज ठाकरेजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष त्यानंतर कॉम्रेड अजित नवले कॉम्रेड सुभाष लांडे रईस खान